अशा दोघांना बोलविलं. वामदेव आले, काश्यप आले, जाबाली आले आणि मार्कंडेय
आले सके सुरदाय जन जनके दिदला सन्मान, अवघे बैसविले सावधान लग्न दीन नेमावया.
आले. म्हणले सगळे श्रु पाहुणे रावले सगळे पळतच आले काम सोडून.
बर.
पण आताचे पाहुणे रावळे जरा लेट येते. म्हणले काय जायचे एवढं, एक दिवस सुट्टी हाणायची, कशाला हाणायची, पुन्हा जाऊत म्हणले बाराला लग्न असते. आणि पुन्हा जेवण
डीजे लावालेत ना, डीजे लावालेत ना, त्याच्यामुळे वेळ लागते.
डीजे लावायले, हा मग नाचायला नवरदेव तर लय उत्साही असते त्या दिवशी, जरा मान मिळते ना. लग्नाच्या दिवशी पुन्हा मान मिळत नाही, पुन्हा कोणी काळ कुत्र विचारत नाही, म्हणून त्या दिवशी मान मिळ जरा सन्मान वाटते, म्हणून डीजे पुढी नाचतो वाघ.
पुन्हा
आणि डीजे पुढी सगळ्याला सांगतो की मी जसा फसणार आहे, आणि बाजूचे म्हातारे सांगतात ह्याच बी आता वाट लागणार आहे, पण याला कळत नाही डीजेच्या नादामध्ये असं आहे.
हा
आणि म्हणून सगळे पाहुणे रावळे आले, जनकानं बोलवलं.
विवाह करावया सत्कुळी, दोन्ही वंशाची वंशावळी, सो दोन्ही पहावी समोळे, ऋषी सकळी नेमिले.
नेम घेतला म्हणले सगळ्या ऋषींनी, आणा म्हणले वंशावळी काढा, काय काय कोण कोणची वंश पहिले झाले, वंश परंपरा. तुम्हाला तुमचे वंशज माहिती आहेत का? होय, आता माझं प्रद्युम्न आहे, योगीराज बदने लागते, त्याच्यामध्ये दत्तात्रय लागते.
आम्हाला का ते माहीत होता बाळा, आम्हाला कोणी नावच पुसत नव्हतं काका म्हणते.
हा हो
नावच माहीत नाहीत आम्हाला. जन्म राव ते वंश कवा माहीत.
बरं जाऊ द्या, वंशावळी माहित नाही तुमची वंशावळी तर काय कामाची बी नाही.
खरं आहे ना.
काय माहिती आहे पंजोबा, काय करायचं आपल्याला पंजोबा, आपण जन्माला जन्माला झालं. आणि म्हणून पुन्हा म्हणले कोण कोणचे झाले ते वंशावळी काढा. रामांची वंशावळी काढू लागली कशासाठी, तर कोण कोणचे राजे झाले आणि कोण कोणचे राजांनी काय काय काम केलं हे वशिष्ठ सांगू लागले.
वराचे कुळ समस्त सांगावया, वशिष्ठ कुळ दैवत तेने सांगावा साध्यंत, इत्यंभूत रविवंश.
पहिले म्हणले वराचा काढा नवरदेवाचा.
हा
नवरदेव म्हणले काय काय ह्याच्या पूर्वजानं पहिले केले काम ते काढा म्हणले, कारण त्या वराचा पहिले उत्साह जास्त दिसतोय, घोड्यावर नाचत येतोय म्हणून. त्यामुळं वराचा काढली पहिली वंशावळी विश्वामित्राने ठेवली, वशिष्ठांनी ठेवली, आणि ठेवल्याच्या नंतर कोण कोण कुळ देवत आहे ते हे सगळे काढून काय करावं.
ऐकोणी ऋषीचे उत्तर वशिष्ठे केला नमस्कार, ऐका सूर्यवंश विस्तार, अति पवित्र भूपते
आता म्हणले कोणकोणते राजे झाले सूर्यवंश कुळामध्ये त्याचे सविस्तर काढले आणि कोणकोणत्या राजांनी काय काय काम केले, कसे कसे झाले, ते चांगल्या राजाचं होतं म्हणून त्यांचं कुळ काढले आणि म्हणून त्या कुळाचे नाव सांगू लागले.
हो.
सूर्यवंश विस्तार कसा कसा झाला म्हणतात.
सूर्यवंशाची एक ख्याती महापातकी मुक्त होती एक एक चक्रवृत्ती त्रिजगते भूषण.
त्या सूर्यवंशाची ख्याती सांगू लागले. आणि भरतानं म्हणलं होतं आम्ही सूर्यवंशी राजे नियामक आम्हा स्वधर्म हाची देख विद्युताशी लाव काय
वा वा. लावणे शिक
शिक. आणि म्हणून अशा शिक लावण्यासाठी
विचार अनेक असेना.
आणि म्हणून असे सूर्यवंशाची आमची राजेचे आहेत. कशी कशी झाली, कोणकोणती होती, ती महापातकी मुक्त करणारी कथा आहे म्हणल्या.
सूर्याचा मुख्य मनुपुत्र मनुचा इक्ष्वाकू पवित्रतेने अयोध्या मुक्त क्षेत्र केले नगर निजवासा.
सूर्य आहे म्हणले पहिले, सगळ्यात पहिले आपल्याला माहिती आहे सूर्य आहे. भगवान जन्मल्याच्या नंतर ब्रह्मा झाले, ब्रह्माच्या नंतर सूर्याला ब्रह्मादेवानं बनले सूर्य बनवावं लागतं. सूर्याची निर्मिती जेव्हा झाली ना, पहिलेच होता सूर्य. कारण सूर्याला माहिती आहे, भगवान श्रीकृष्णाने पहिले म्हणले होते गीतेमध्ये, मी कुणाला ज्ञान दिलं पहिले, पहिले दिलं तर सूर्याला, सूर्यानं मनुला दिलं, म्हणून इक्ष्वाकूला दिलं, इक्ष्वाकून ऋषींना दिलं, ऋषींनी विसरूनच गेले, अर्धे तर मेलेच ऋषी. आणि म्हणले पुन्हा ही भगवद्गीता काय झाली, लोपली. आणि पुन्हा मग म्हणले अर्जुनाला सांगण्यासाठी मला डबल हे सांगावं लागले, कारण लोपल्याच्या नंतर पुन्हा कसं कळणार या लोकांना, म्हणून पुन्हा सांगितली गीता. सूर्याचा पुत्र मनु आहे, पहिले सांगायले वंशावळ. सूर्य जन्मलाच्या नंतर कोण झाला, त्याचा पुत्र निर्माण झाला मनु, आणि म्हणून मनुस्मृती लिहिली आहे.
मनु.
तुम्ही वाचा, वाचायची काही गरज नाही, पण ती मनुस्मृती याच्यामुळे झाली.
बर.
त्याने श्लोक सांगितले सूर्याने मनुला, आणि म्हणून त्या मनुस्मृतीमध्ये अर्धे अर्धे भरलेत. आणि म्हणून मनु झाला, म्हणून इक्ष्वाकू त्याच्या पुत्राला सांगितलं. म्हणून रामाचं जे कुळ आहे त्याला इक्ष्वाकू कुळ नंदन म्हणतात, इक्ष्वाकू नंदन म्हणतात.
हो.
आणि इक्ष्वाकू नंदन म्हणजे सूर्यवंशातल्या कुळाचं बरं, सूर्यवंश कुळ एकच आहे. आणि ते झाले, ते झाल्याच्या नंतर तेने अयोध्या मुक्ती क्षेत्र झालं आहे. कोण कोण आणि पद जन्मले आणि काय काय
या लागी सूर्यवंशी दान म्हणती इक्ष्वाकुनंदन म्हणावया हेची कारण पदव्याख्यान याची स्थिती.
पद लावून ठेवलंय. इक्ष्वाकू नंदन म्हणजे कोण? हा सूर्यवंशातल्या कुळाचा रामचंद्र प्रभूंना कुठेही आला तर इक्ष्वाकू नंदन लावते. तुम्ही समजून घ्या, रामायणामध्ये जिथेही आलाय रामाचे शब्द लय झालेत. होय, अजा पुत्र मारी नंदन असं काही येते, पुन्हा रावण मारी पुत्र नंदन असं बी येतंय रामांचं नाव, रावणारी येतंय, असे जे नाव येतात ना ते रामांचं नाव आहे.
बर.
म्हणून इक्ष्वाकू कुळनंदन, इक्ष्वाकू कुळनंदन आहे ना, त्या इक्ष्वाकू कुळनंदनाला म्हणले रे सूर्यवंश कुळाला लागू होतो, कारण इक्ष्वाकू नंदन म्हणजेच सूर्यवंश कुळातला येतो.
हेचे वंशी पृथु चक्रवर्ती रसातळा जाता क्षिती पृथुने धरिली आत्मशक्ती पृथ्वी म्हणते त्याचे ने.
पृथ्वीराज जन्माला आला, पृथ्वी म्हणतात त्याला.
बर.
पृथ्वी म्हणजे पृथ्वी, तुम्हाला पृथ्वी म्हणजे ही आपली पृथ्वी. आणि त्या पृथ्वीराजाचा पहिले जन्म झाला म्हणले इक्ष्वाकू मध्ये, इक्ष्वाकू कुळ आता सांगायला लागले. एवढं हे पहिले झाले, कोण कोण झाले त्याचं पहिले सांगितलं, याच्यापासून हे झालं. पुन्हा ऋषीपासून बर का कोण जन्माला आला?
पृथु.
पृथ्वी आला. आणि पृथ्वीनं काय केलं? पृथ्वीनं ही धरती आहे ना जी आपली पृथ्वी आहे ह्याला दोहन केलंय. म्हणजे दोहन म्हणजे जाळी पोळणं, काढणं, त्याच्यातून रसायन काढणं, रसातून औषधी बनविल्या.
बर. हा.
औषधी, कारण ब्राह्मणांनी सांगितलं होतं या ह्याच्यावर मनुष्याचा उपचार करण्यासाठी काय करावं.
बर.
नवे नवे ही धरती काम करणा गेली, पीक येईना गेलं म्हणले, नवे आकाशातून पाऊस ते पडना गेला, काय करावं म्हणले या. नाही, पृथ्वीचं दोहन करावं लागते. पृथ्वीचं दोहन केल्याच्या नंतर या पृथ्वी म्हणजे अशीच बनवून ठेवली होती ब्रह्मदेवाने, पण याचं दोहन कोण करणार? चांगले चांगले पिकं यायला पाहिजे त्याच्यावर, नवे औषधी जन्माला यायला पाहिजेत, रसायन व्हायला पाहिजे. हे होण्यासाठी म्हणले या पृथ्वीराजानं दोहन केले.
पिकाचा शोध पृथूनच लावलेला आहे.
हा, आणि म्हणून या
पूर्ण बियाण्याचा.
हम्म.
पृथ्वीचा बरं का दोहन केलं. दोहन केल्याच्या नंतर वेगवेगळ्या वनस्पती येऊ लागल्या. आपण वाचता ना, हनुमंतरायानं आणल्या होत्या ना वनस्पती, संजीवनी आणल्या होत्या, त्या संजीवनी या पृथ्वीराजानं केल्या म्हणतात.
तेने केले पृथ्वीचे दोहन सुखी केले सकळ जन पूजा भक्तीने पावन पूर्ण अनर्घ रत्न सूर्यवंश. आ
पुन्हा रत्न निघाले असतील त्या ह्याच्यातून, कोणच्या त्या सापानं, हा त्याच्या त्यांना काढले असतील पुन्हा रत्न, चौदा रत्न, पण समुद्र मंथन केल्यावर.
वासुकी समुद्र म्हणतात.
पण आधी यानं काढलेत म्हणले वेगवेगळे रत्न. कोणचे रत्न? औषधी हे एक रत्नच म्हणून आहे. अलंकार पुन्हा आले असतील हो, पण हे रत्नच आहेत ना. आणि हिरे कुठून जन्माला लागले? खडकातून जन्माला येऊ लागले, खालून. तुम्ही आत्ताही बघितलं ना, आपल्या इकडे तर येत नाही जास्त, पण जी वरची साईड आहे ना काश्मीरकडे, ती तिकडं आल्हाद भेटतील म्हणले असे आल्हाद चलता चलता.
बर. बर. जायचंय का मग तिकडे?
काढा ट्रेनचं तिकीट जाऊ. आणि म्हणून तिकडं आलाच भेटतेत म्हणले, हिरे खाली काढावं लागते पण जास्त तिकडे एवढं आहे चलतं म्हणले.
बरं.
आणि म्हणजे आपला बोरवेल पाडायला बी हिरा हिरा लावतात खाली बोरच्या ह्याला, कारण ते इतका धातू कडक आहे त्याला कोणी तोडू शकत नाही.
बर.
जोपर्यंत ढेकणाच्या संगे आल्याच्या नंतर ते तुटून जाते म्हणले. फक्त
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला.
हिरा जो भंगला म्हणले ढेकून त्याच्या संघामध्ये आल्याच्या नंतर हिरा तुटतो म्हणले. आणि एवढा बोरवेल खाली दर एवढं पाडायचे तेव्हा तुटत नाही. एवढे खाली खडक आहेत म्हणले, एवढे खाड आहेत म्हणजे एवढे कडक आहेत ना ते तुटत नाहीत, पण हिऱ्याने तुटतेत म्हणले.
आयरन भंगत नाही, आयरन हातड्यानं भंगत नाही.
हा हा ते भंगत नाही तेवढं हिऱ्यात ताकद आहे.
हिरा हिरा ठेविता ऐरणी
हा
हम्म.
वाचे मारिता जो धनी.
हम्म.
हम्म आणि म्हणले अशा प्रकारचा एवढा धातू आहे ते भेटते जाऊत आपण कधी. आणि म्हणून अशा प्रकारचं सांगू लागले, याच वंशामध्ये पृथ्वीराजानं दोहन केलं आणि पृथ्वी
हेच वंशी उत्तनाचरण याचा पुत्र ध्रुव जाण बाळपणी देव सुप्रसन्न करोणी आपण आडळ झाला.
याच जन्मामध्ये उत्तान पादाच्या मांडीवर बसू देना गेलं ध्रुवाला.
हम्म.
बायको एक रुसली,
सुरुची आणि सुनीती.
हा एक रुसली ना, अरे माझा पुत्र जाऊन बसायला पाहिजे, ते कसं जाते ते उत्ता म्हणजे ध्रुव कसा बसतो.
हो.
त्यानं काय केलं म्हणले, गेला ह्याच्यामध्ये आईला विचारलं, आई मला माझा पप्पा कसा बसू देना मांडीवर, मी तर किती लाडाचा नाही म्हणजे आहे आणि तरी आता बसू देना. ते म्हणलं काय होत नाही, तुझ्या पिताला आता आवड लागली आहे त्या ह्याची, त्या बायकोची दुसऱ्या, आणि म्हणून तू आता त्याचं टेन्शन घेऊ नका, बस माझ्या ह्याच्यावर. नको म्हणलं आई मला बसायचं नको. कुठं जातो मी? वनात जातो. वनात गेल्याच्या नंतर तिथं काय करतोस पुत्रा तू? तिथं म्हणले मी तप करतो. आणि बारा वर्षाचं तप केलं. कोणचं केलं? ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि ह्या मंत्रावर म्हणले ध्रुव ध्रुव काय झालाय?
अढळपदी
अडळपदी बैसविला. आताही तुम्ही बघितला तर ध्रुव तारा सगळ्यात चमकतो, कारण आशीर्वाद नारायणाने दिलाय की तू काय होशील? आढळ होशील. म्हणजे तुझ्या सारखे चमक कोणत्याच ताऱ्याला येऊ शकत नाही, आणि हे माझा आशीर्वाद आहे. म्हणून आज तरी आपल्याला चमकतंय दिसतंय का? कधी चंद्रापाशी येतंय, कधी कधी. आता तरी तुम्ही बघितला शारदा आता येईल ना नवरात्र न,
कोजागिरी.
मावळतच नाही ना तो,
हा, आणि
हम्म.
मावळतच नाही.
नवरात्राचे कधी कधी बिंदूच्या खाली येतो, म्हणजे चंद्राच्या खाली बिंदूनी येतो तो ध्रुव तारा तू आडळपदी बसिला, हे दुसरी ख्याती झाली.
योनी द्वारान जन्मता पित्याचे कुशी जन्म पावता परिमरोणे दिच निधाता तो मांधाता रविवंशे.
तारकेश्वर बायकोच्या नाही, त्याच्याच कुशामधून जन्मला म्हणले मांधाता, बापाच्या पोटातून जन्मलाय.
बर,
असं कुठं कधी बघितलंय का? आता डिरी सुटली म्हणून वाटायचं, आता ह्यांना नाही डिरी, पण असू द्या माणसाला जास्त, तुम्ही समजू नका त्याला बाळच आहे म्हणून.
मला नाही. हम्म
पण या मांधात्याला काय झालं म्हणजे याच्या पित्याला स्वतः तो जन्मला, त्याच्या पुछ कुशात जन्मला नसता डिलिव्हरी करायला जातील कोणी कोणी बघायचं हाय का मला, नाही नाही म्हणले सगळं तर चमडीच आहे मधी.
बर.
असं नाही, त्यांना पुत्र झाला होता कोण मांधाता नावाचा, ही ख्यातीच वेगळी केली आहे त्यानं. असा एक झाला बरं तुमच्या ह्याच्यात राजा, आणि ते राजाचं वर्णन <laughs> सांगू लागले, वेगवेगळ्या राजाचं काही वर्णन आहे ते वर्णन सांगू लागले वंशावळीमध्ये.
हे बी शिबी चक्रवर्ती येच वंशी पक्षासाठी तुकी मासासे नगरी नेले वैकुंठासी सत्वरासी शिबी देखा. आ
शिबी राजा होता म्हणले, शिबी राजानं काय केले एका दिवशी म्हणले की इंद्रदेवानी अं, काय गरुडाची वैज लागली होती, झाला हे कबूतर.
बर
अरे म्हणले आता त्याला पाहिजे होता गरुडाला काय तर कबूतर पाहिजे पाहिजे, पळाला पळाला पळाला, आल्याच्या नंतर म्हणले या गरुडाला भूक लागले, कुठं जाईल हा, कुणाकडं मागेल, मागता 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 शिबीच्या ह्याच्यात आला कबूतर. म्हणले असं अरे हे मला मागायले, मला खायचंय म्हणायले. झाल्याच्या नंतर तो विचार केला, अरे असं आहे का, मग मी माझं मांस देतो म्हणले त्याला, केवढीच भूक लागली आहे तर.
बर.
म्हणून शिबी राजानं त्या बरं ह्या गरुडासाठी, म्हणजे कोणता प्राणी असेल कबू कबुतरासाठी ना, कब कपोत म्हणजे कबूतर, कबुतरासाठी बरं काय केले तर ते मांस आपले आहेत ना, ते मांडीचं नाही म्हणजे पाय बी दिलाय, हात बी दिलाय, दोन्ही हात काढून दिले आणि पुढे ठेवले.
कबूतर कबूतर हम्म कपोत म्हणजे कपोत हम्म मांडी बर. मला माहित
ऐक म्हणले कबुतरा, तुला जितकं खायचंय ना, कमी पडला असेल तर अनेक देतो, पण तू हे खाय म्हणले, पण त्याच्या माग लागू नको.
बर.
ऐक, अशा प्रकारची कथा झाली होती म्हणले. हा
सूर्यवंशी अति पवित्र जन्म पावला हरिचंद्र, स्वप्नदान विधी उपचार केला साचार जागृती.
बघा काय हरिश्चंद्राचं तप असल. नवे नवे स्वप्नामध्ये झोपले होते, झोपल्यामध्ये विश्वामित्र आले. विश्वामित्र म्हणले देतोस का मला हे तुझा फ्लॅट?
थ्री बी एच के लय मोठा दिसालाय आणि एवढा फ्लॅट म्हणले मला राहण्यासाठी बरं आहे, माझी गुरुकुलाची इथंच आणून यज्ञ करतो. देतो का हा तुझा हा पूर्ण राजवाडा? तो म्हणले आओ हो की महाराज, तुम्ही म्हणले तसं आम्ही वागाल तसं. म्हणून तो राजा हरिश्चंद्रानं काय केला, म्हणले स्वप्नात आलेल्या विश्वामित्राला पुढच्या दिवशी ते देऊन टाकला.
बरं.
घ्या हे प्रॉपर्टी माझी, हे सगळं ब- देतो मी तुम्हाला. स्वतः डोम घरी जाऊन राहिला, म्हणजे ह्याला आपल्या कुठं स्मशानावर जाऊन राहिला, ह्याला काशीला.
स्मशान स्मशान. हो.
आणि काशीला म्हणले त्या मंदकर्णिका घाट, मनकर्णिका म्हणतात, मग आपल्या मराठीत मनकर्णिका म्हणतात, मंदकर्णिका म्हणतात ती त्या इथल्या नदीला.
बरं.
आणि म्हणून त्या बरका ह्याच्यावर डोमराज आणि म्हणतात. आणि तिथं मुडदे जळत आणि कोण काय काय इथून म्हणले इथून कट करतात इथून मधून, आणि तो कुणाचाच विचार करायचा नसते म्हणून, घरच्याचा तर नाहीच नाही, केला तर त्याचा उद्धार नाही म्हणून.
बरं.
आणि तिथं फक्त भ- भगवंताचा विचार करावा लागतो त्यासाठी.